केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत 2024-2025चा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर मोदी सरकारचा, म्हणजे आता एकट्या मोदी सरकारचा नाही म्हणता येणार की NDA सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प होता. त्यामुळेच यावेळच्या अर्थसंकल्पाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. अर्थसंकल्प मांडताना निर्मला सीतारामन यांनी अनेक मोठ्या घोषणा केल्यात. सरकारकडून शेती तसेच शेतीपूरक क्षेत्रासाठी 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. केंद्र सरकारकडून 20 लाख तरुणांना रोजगार देण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. तसेच आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात अर्थमंत्र्यांनी उच्च शिक्षणासाठी 10 लाख रुपयापर्यंतच्या कर्जासाठी सरकारकडून आर्थिक मदत जाहीर केली. कर्मचाऱ्यांमध्ये महिलांचा सहभाग वाढवणं याला प्राधान्य असणार आहे, अशी घोषणाच अर्थमंत्र्यांनी यावेळी केली. वसतिगृह बांधण्यासाठी आणि महिलांसाठी विशेष कौशल्य कार्यक्रम आयोजित करून भागीदारी केली जाईल, असंही अर्थमंत्री म्हणाले. पण एकूणच या अर्थसंकल्पाचा भाग म्हणजे या अर्थसंकल्पामुळे नेमकं काय स्वस्त होणार आणि काय महाग होणार तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, या वर्षाच्या बजेटमुळे सोनं आणि चांदी स्वस्त होणार आहे. सोनं चांदीवर 6.5% ऐवजी 6% आयात कर लावला जाणार आहे. त्यासोबतच मोबाईल स्वस्त होणार आहे. त्यासोबतच मोबाईल चार्जरच्या किमती या 15% कमी होणार आहेत. त्यासोबतच मोबाईलचे सुटे भागसुद्धा स्वस्त होणार आहेत. म्हणजे एकूणच मोबाईलवर या सरकारने भर दिला आहे. या अर्थसंकल्पातला विशेष भाग म्हणजे सरकारने कॅन्सरवरचे औषधे स्वस्त करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासोबतच पोलाद तांबे या उत्पादनावरील प्रक्रियेवर कर सवलत दिली जाणार आहे. त्यासोबतच लिथियमच्या बॅटऱ्यासुद्धा स्वस्त होणार आहेत. इलेक्ट्रिक वाहनं स्वस्त होणार आहेत आणि सोलार सेटसुद्धा स्वस्त होणार आहेत. चामड्या उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी चामड्यापासून बनवलेल्या वस्तूसुद्धा स्वस्त होणार आहे. त्यासोबतच PVC flex बॅनरसुद्धा स्वस्त होणार आहेत. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे विजेच्या तारासुद्धा स्वस्त होणार आहेत. तर मंडळी, आता आपण पाहिलं नेमकं काय स्वस्त होणार आहे, आता काय महाग होणार आहे त्याची एकदा यादी पाहू. या अर्थसंकल्पात केंद्रीय अर्थमंत्र्यांनी पर्यावरणावर विशेष लक्ष दिले आणि त्यामुळे प्लॅस्टिक आणि उद्योगावर कराचा बोजा वाढणार आहे. त्यासोबतच प्लॅस्टिकपासून बनवले जाणारे उत्पादने हे महाग होणार आहेत. आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कॅन्सरवरच्या औषधावरील आयात कर कमी करण्याची घोषणा केली. त्यासोबतच अर्थमंत्र्यांनी असं सांगितलं की औषध आणि वैद्यकीय कॅन्सरच्या रुग्णांना यामुळे दिलासा मिळेल. त्यासोबतच वैद्यकीय क्षेत्रामधील एक्सरे ट्यूबवरील शुल्क देखील कमी करण्यात आले.
आणि या सगळ्या एकंदरीत घडामोडीवरून देशात कॅन्सरवरील औषधे हे स्वस्त होतील. आता आपण या अर्थसंकल्पात नेमके काय काय बदल केले गेलेत ते एकदा पाहून घेऊ. तर मंडळी, स्टँडर्ड डिडक्शन पहिलं 50,000 होतं, ते आता 75,000वर नेऊन ठेवले. त्यासोबतच तुमचं उत्पन्न हे 3 लाखापर्यंत टॅक्स फ्री असणार आहे. त्यानंतर 3 ते 7 लाख उत्पन्नावर 5% आयकर, 7 ते 10 लाख उत्पन्नावर 10% आयकर हा आकारला जाणार आहे. त्यासोबतच ज्यांचं उत्पन्न हे 10 ते 12 लाख आहे अशांना 15% आयकर भरावा लागणार आहे. आणि ज्यांचं उत्पन्न हे 12 ते 15 लाख आहे त्यांना 20% आयकर भरावा लागणार आहे. आणि यानंतर 15 लाखांपेक्षा जास्त उत्पन्नावर 30% आयकर भरून घेतला जाणार आहे. आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात निर्मला सीतारामन पुढं असं म्हणाले की कृषी आणि कृषी संलग्न क्षेत्रांसाठी 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद केली. याचा कृषी क्षेत्राच्या विकासासाठी मोठा फायदा तर होईलच, त्यासोबतच शेतीची उत्पादकता वाढावी, डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर पुरवले जाणार असल्यामुळे शेती पिकांचे संरक्षण आणि माती परीक्षण अशा सर्व गोष्टींची माहिती ही शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. यासोबतच नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी आवश्यक ते पावले उचलले जाणार आहेत आणि पुढील काही वर्षात जे शेतकरी नैसर्गिक शेती करणार आहेत त्यांना प्रोत्साहन दिले जाणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मुद्रा योजनेचं कर्ज हे 10 लाख रुपयावरून 20 लाख रुपये करण्यात आले. यासोबतच शेअर मार्केटमधील STT charge 0.01%वरून 0.02%पर्यंत वाढवण्यात आला. तर मंडळी, अशा प्रकारचं हे budget होतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.